जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जोरदार वारे वाहू लागले आहेत मंडणगड तालुक्यात. आपण आज अ, कुंबळे या ठिकाणी आहोत. अ, महेश जाधव हे मॅकॅनिकल आज आपल्याबरोबर आहेत. या ठिकाणी सर्व स्तरातून माणसं येत असतात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की उमेदवार जे उभे आहेत त्यातला कशा प्रकारे तुम्हाला उमेदवार पाहिजे.
सर नमस्कार. आम्हाला सुशिक्षित आणि होतकरू आणि आमची कामं करणारा माणूस पाहिजे. तर लोकशाहीमध्ये हेच अभिप्रेत आहे आम्हाला. आणि आमच्या हाकेला धावणारा, आमचे प्रश्न सोडवणारा असा होतकरू माणूस असेल तर आम्ही नक्कीच त्याला मदत करू आणि या लोकशाहीमध्ये निवडून आणू.
तुमच्या पंचक्रोशीत आपल्या भागातील दीपक मालुसरे उभे आहेत, ते उमेदवार तुम्हाला कसे वाटतात?
छान आहे, छान माणूस आहे, चांगला सुशिक्षित माणूस आहे आणि मदतीला धावणारा माणूस आहे. म्हणजे प्रत्येकाला म्हणजे वैयक्तिकसुद्धा मदत, पद असो नसो, ज्यावेळी नव्हतं तरीसुद्धा त्यांनी म्हणजे संपर्क आमचा काय तोडला नाही कधी. म्हणून ते मनात आमच्या त्यांचा जो जो असतो ना भाव, तो अजून तरी आहे आणि चांगला व्यक्ती आहे.
आज आपण अ, कुंबळे या ठिकाणी आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती जोरदार वारे निवडणुकीच्या वाहत आहेत, त्या पार्श्वभूमीवर आपण मुलाखती घेत आहोत आणि कुंबळे या ठिकाणी सचिन लोखंडे यांच्या दुकानात या ठिकाणी आपण आहोत. तर सचिन दादा, तुम्ही काय सांगाल, अ, उमेदवार तुम्हाला कसा हवा आणि शिवसेनेकडून अधिकृत उमेदवार अस्मिता केंद्रे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी दीपक मालुसरे हे उमेदवार दिलेले आहेत, हे उमेदवार तुम्हाला कसे वाटतात?
नमस्कार, मी सचिन लोखंडे. प्रथमतः आपलं पुण्यनगरी या संपादक म्हणून आपले या ठिकाणी स्वागत करतो. आणि हे जे उमेदवार आपल्या भिंगळोली गणातून दिलेले आहेत, सन्माननीय दीपक मालुसरे आणि अस्मिताताई केंद्रे, हे उमेदवार आमच्यासाठी अतिशय योग्य रीतीने आपले आमदार नामदार सन्माननीय योगेशदादा कदम यांनी अतिशय दूरदृष्टी राखून या गणासाठी हे दिलेले दोन्ही उमेदवार आहेत. प्रत्यक्ष जरी आमची ओळख आपले दीपक मालुसरे यांच्याजवळ आमची प्रत्यक्ष वैयक्तिक ओळख आहे आणि उमेदवार म्हणून सुद्धा आम्ही त्यांना जेव्हा त्यांनी अधिकृत उमेदवारी जाहीर झाली तेव्हा त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. आणि अतिशय सामान्य घरातील हा व्यक्तिमत्व आहे. पंचायत समितीला मागच्या वेळेस त्यांना थोडंसं अपयश आलं होतं, तरी दादांनी त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवून त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्या संधीचं ते नक्कीच सोनं करतील अशी मला वाटते त्यांच्याकडून अपेक्षा आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यामुळं तळागाळातील सर्व लोकांजवळ त्यांचा चांगला संपर्क आहे आणि या संपर्काच्या माध्यमातून त्यांना नक्कीच या ठिकाणी यश संपादन होईल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा पंचायत जिल्हा परिषदेसाठी जे उमेदवार दिलेले आहेत आपल्या अस्मिताई केंद्रे, त्यांचंच या ठिकाणी आपलं माहेर तळेघर या ठिकाणी त्या त्यांचं माहेर आहे. त्यामुळे या पंचक्रोशीतील त्या रहिवासी असल्यामुळं त्यांचा महिला वर्गाशी अतिशय चांगला संपर्क आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्या महिला वर्गाशी संपर्कात असल्यामुळे त्यांना महिला वर्गांचा मोठा सपोर्ट किंवा त्यांना सहकार्य लाभेल असं मला वाटतं. आणि या महिलांच्या सहकार्याबद्दल आणि जी महिलांनी शासनाची जी योजना आहे महिलांसाठी जी महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आहे आणि या योजनेचा लाभ या तळागाळातील अतिशय दुर्गम भागातील ज्या व्यक्तिमत्व आहेत, म्हणजे आपले आदिवासी बांधव असतील किंवा ज्यांना खरेच या ठिकाणी गरज आहे अशा ठिकाणी ती योजना आपण सर सरकारमध्ये राबवली जाते, त्यांचासुद्धा या माध्यमातून त्यांना लाभ होण्याचा संभव या ठिकाणी आहे असं मला वाटतं. आणि हे दोन्ही उमेदवार मला वाटतं या ठिकाणी विजयी होतील अशी मला वाटतं अपेक्षा आहे.
आज आपण कुंबळे या ठिकाणी आहोत. भाजीचे व्यापारी कृष्णा जगताप आपल्याबरोबर आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीचे जोरदार वारे या ठिकाणी वाहतात आणि अ, शिवसेनेने अधिकृत उमेदवार म्हणून दीपक मालुसरे यांना रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल? त्यांच्या गावचे तुम्ही खमके नेते आहात, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
दीपक मालुसरे हे एक व्यक्तिमत्व एक चांगलं आहे. गावात त्यांनी भरपूर काही कामं केलेली आहेत. आम्ही जरी दुसऱ्या पक्षात असलो तरी ह्या वेळेला आम्ही भरपूर त्याला असा पाठिंबा दिला आहे की मी स्वतःच सांगितलेलं आहे की इथे बूथ लागणार नाही, आमच्या गावात इतर पक्षाचा बूथ लागणार नाही आणि काम करणारा होतकरू माणूस आहे तो. याला आमच्या शुभेच्छा आहेत. येणाऱ्या पंचायत समिती ह्याच्यातून निवडून आल्यावरती आणि निवडून शंभर टक्के येणारच आहेत ते. आणि आम्ही सर्व गावाच्या तीन वाडीची मिटिंग घेऊन त्याला आम्ही सो यांनी पाठिंबा दिलेला आहे.
आज कुंबळे या ठिकाणी अ, निवडणुकीच्या आढाव्याबद्दल आपण अ, या ठिकाणी आहोत. सामाजिक कार्यकर्ते अ, संदेश लोखंडे आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया जिल्हा परिषद व पंचायत समितीला जे शिवसेनेकडून अधिकृत उमेदवारी ज्यांना दिलेली आहे, अस्मिता केंद्रे जिल्हा परिषद व पंचायत समितीला दीपक मालुसरे, तर हे उमेदवार आपल्याला कसे वाटतात?
नमस्कार. चालू पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. सर्वांनी उमेदवारी अर्ज भरले आहेत आणि आता अ, दोन दिवसात छाननी पण होणार आहे. दीपक मालुसरेंबद्दल म्हणा बोलायचं म्हटलं तर ते सर्व समाजात लहान थोरांबरोबर मिळून मिसळून राहणारे का कार्यकर्ते आहेत. आजपर्यंत मागच्या पाच वर्षापूर्वी त्यांचा जो बॅकलॉग आला होता तो ह्या टायमाला ती कसर संपूर्ण भरून निघणार आहे. जो पराजय झाला होता, काही थोडक्यासाठी हुकला होता, तो आता ती सगळी कसर भरणार आहे. कारण ह्या टायमाला ह्या आमच्या पंचक्रोशीत बघायला गेलं तर विरोधकच राहिला नाही. कारण आता सगळ्या बाजूने आमच्या कुंबळ्याचा विचार केला तर कुंबळ्या जवळजवळ शंभर टक्के भगवामय झालं आहे. त्याचबद्दल पिंपळोली पण आहे. ही जी पंचक्रोशी आहे, तीड असेल, तळेघर असेल, दहागाव असेल, ही जी पंचक्रोशी आहे त्याच्यात सध्या दीपक मालुसरेंचंच वार आहे आणि ते सीट शंभर टक्के निवडून येणार आहेत. आणि आम्ही ह्या वर्षी निवडणुकीच्या दिवशी त्यांची विजयी जी रॅली आहे ती काढण्याचा आमचा मनोद आहे. तसंच त्याचप्रमाणे ज्या केंद्र मॅडम आहेत त्यांचं पण अनुभव अनुभव पाहता मागच्या एक दहा वर्षापूर्वी त्या जिल्हा परिषदेला काम केलेले आहेत आणि त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचं जे नेटवर्क आहे सगळ्या थरात ते चांगल्या प्रकारे आहेत. ते पूर्वी काँग्रेसचं काम करत होतं, ते तिथपासून जे संबंध आहेत तो भर आणि आता शिवसेनेत आल्यानंतर हे ज जवळजवळ लेवल झाले, त्याच्यामुळं त्यांचा पण विजय जवळजवळ नक्की आहे. ह्या पंचक्रोशीत बघायचं म्हटलं तर भोळोलीपासून त्या पंधेरीपर्यंत त्यांच्याबद्दल वातावरण चांगलं आहे आणि ती पण सीट लागण्याची म्हणजे विजय घोषित झाल्यासारखंच जमा आहे. कारण आता विरोधक जवळजवळ थोडेसे कमकुवत झालेत, त्याच्यामुळे ह्या दोन्ही पण सीट आमच्या विनय समजायला काही हरकत नाही.
आज आपण महालक्ष्मी वडापाव सेंटर संजय येरुणकर प्रोप्रायटर यांच्या समवेत आहोत. कुंबळे या ठिकाणी भरपूर असे समाजसेवेचे व्रत हाती घेतलेले अ, ते आपल्याबरोबर आहेत.
माजी शाखा प्रमुख,
शाखा प्रमुख तसेच विविध पदं त्यांनी भूषवलेले आहेत.
एस सी ओ.
आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या दोन निवडणुकाचे जोरदार वारे मंडणगड तालुक्यात वाहत आहेत. तर तुम्हाला जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला शिवसेनेकडून जे अधिकृत उमेदवार अस्मिता केंद्रे, दीपक मालुसरे दिलेले आहेत, तर तुम्हाला ते कसे वाटतात?
नाही, उमेदवार दोन्ही चांगले आहेत, तगडे आहेत. प्लस त्यांचा संपर्क जरा कमी आहे, त्यांनी जरा संपर्क करावा हेच आमची इच्छा आहे. बाकी काही बोलण्याचं आणि काय, अं, मंत्री साहेबांचा हात असल्यावरती काय प्रश्नच येत नाही. योगेश दादांचा हात असल्यामुळे त्यांचं काय शंभर टक्के शुअर शीट आहे दोन्ही.
मग तुम्हाला ते या भागात कशा प्रकारे काम करतील किंवा पुढील वाटचाल त्यांची कसे काय वाटतंय?
तर आम्ही त्यांना निवडून द्यायचा प्रयत्न करणार आहोत, त्यांना शंभर टक्के निवडून देणार.
दीपक मालुसरेबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
काम करावे त्यांच्या हातात आहे आणि आम्ही त्यांच्या पाठी लागून काम करून घेणार.
धन्यवाद. जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहेत आणि अ, मंडणगड तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती या भिंगळोली गणामध्ये जिल्हा परिषदला अस्मिता केंद्रे आणि पंचायत समितीला दीपक मालुसरे हे शिवसेनेकडून अधिकृत उमेदवार दिलेले आहेत. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
भिंगळोली गणातून जो दादाने निर्णय घेतलेला आहे, आज शिंदे गटातून जे दोन उमेदवार दिले, जिल्हा परिषद सदस्य अस्मिताताई केंद्रे आणि आपले पंचायत समितीचे सदस्य दीपकजी मालुसरे, हे आज दादांनी जो निर्णय घेतला आहे तो अतिशय उत्तम आहे आणि त्याच्या पाठी ह्या भिंगळोली गणातील सर्व शिवसैनिक, इतर समाजाचे जे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व त्यांच्या पाठी ठाम राहतील अशी मा आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि कुमल्यातून जे जास्तीत जास्त म्हणजे जेवढं मतदान शक्य होईल, कारण कुमल्यामध्ये आता विरोधक राहिलेला नाही आहे, कारण दादांनी जेवढे होते तेवढे सर्व पक्षात घेतलेले आहेत, त्यामुळे आता कुमल्यातून लीड ही शंभर टक्के जाणार दीपक मालुसरे आणि अस्मिताताई केंद्रेना. धन्यवाद. आम्ही भिंगळोली गणातून जिल्हा परिषद सदस्य अस्मिताताई केंद्रे आणि पंचायत समिती सदस्य दीपकजी मालुसरे यांना कुमल्यातून प्रचंड मतांनी विजयी करू ही अपेक्षा आणि माझं स्वतःचं मत व्यक्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे जोरदार वारे वाहत आहेत आणि शिवसेनेकडून जिल्हा परिषदला अस्मिता केंद्रे आणि पंचायत समितीकडून दीपक मालुसरे हे निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार दिलेले आहेत, ते तुम्हाला कसे वाटतात?
उमेदवार जसे चांगलेच आहेत, कारण अभ्यासू आहेत आणि काम करणारे आहेत. आणि माननीय आमदार योगेशदादा कदम यांचा जो विकास कामांवरती या तालुक्यामध्ये जो झंझावत आहे, त्याच्यामुळं त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून जनता निश्चित रूपानं त्यांच्या उमेदवारांना सहकार्य करेल आणि प्रचंड बहुमताने विजयी होतील.
जिल्हा परिषद पंच जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीचे वारे मंडणगड तालुक्यात जोरदार वाहत आहेत आणि या ठिकाणी जिल्हा परिषदकडून व पंचायत समितीकडून शिवसेनेने अधिकृत उमेदवार हे जिल्हा परिषदला अस्मिता केंद्रे व पंचायत समितीला दीपक मालुसरे हे दिलेले आहेत, ते उमेदवार तुम्हाला कसे वाटतात?
हा बोल. कुठं?
दोन्ही उमेदवार चांगले आहेत आणि लोकांसाठी धावणार आहेत.
आईच्या इथं नाही बा, त्याला कुठं आणू?
आज दीपक मालुसरे सारखा माणूससुद्धा एका फोनवरती फोन, मी शाखा प्रमुख आहे रवी दळवी कुंबळ्या गावचा, पण दीपक मालुसरे विभाग प्रमुख होता, पण फोन केल्यानंतर तो तुरंत ॲक्शन घेणारा माणूस आहे.
हे जे नामदार योगेश कदमने उमेदवार दिलेले आहेत याबद्दल काय बोलाल?
नाही नाही, दादा आमचे निर्णय घेतात ते पूर्ण म्हणजे त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. आजपर्यंत आज वन साईड योगेशदादांच्याच सगळे पाठीशी आहेत. आता विरोधक राहिला म्हणून म्हणजे राहिलाच नाही,
या ठिकाणी त्यांचा विजय होईल का?
होणार शंभर टक्के, कारण त्यांच्या पाठी सगळे जनता आहे, त्याच्यानंतर योगेशदादांचा हात आहे, त्याच्यामुळे त्यांना काही बिंदास्त आहेत आणि विरोधक हा राहिलाच नाही आता.
निवडणुकीचे वारे जोरदार वाहत असताना आपण या ठिकाणी आज मंडणगड तालुक्यातील विणे गावी आहोत. या ठिकाणी पंचायत समिती गणातून भिंगळोली या गणातून दीपक मालुसरे हे अधिकृत उमेदवार शिवसेनेकडून दिलेले आहेत. त्याबद्दल आपल्या गावातून कशा प्रकारे त्यांना त्यांचा प्रचार सुरू आहे?
माननीय योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विणे गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम झाले. तसेच पूल असू द्या, अदरवाईज रस्ते असू द्या, गावातले पखाडे असू द्या, त्यांच्या जे दादाने आपल्याला उमेदवार दिला आहे त्याला आमचा पूर्ण गावाचा सपोर्ट आहेच आणि पु गुलाल हा आपलाच असणार. आणि साईडचे गावं असू द्या, अदरवाईज आमच्या पंचक्रोशी असू द्या, तर आम्ही जो आम्ही धनुष्यबाण हातात घेतला आहे तो धनुष्यबाणावरतीच वोटिंग करून अजून आम्ही उमेदवार आमचे दीपक मालुसरेजी यांनाच वोटिंग करू आणि आम्ही भरघोस मताने त्यांना पूर्ण निवडून देऊ अशी आमच्या गावाकडून आम्ही ग्वाही देतो.
पंचायत समितीने जिल्हा परिषद निवडणुका जोरदार वारे वाहत आहेत आणि आपल्या विभागातून दीपक मालुसरे यांना अधिकृत उमेदवारी शिवसेनेकडून दिलेली आहे, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, आता दीपक मालुसरेंना जे रामदासभाईंनी उमेदवारी दिलेली आहे, सगळं काम रामदासभाईंचं दीपकभाईंचं आहेच. त्यांच्याकडे कल आता असा आहे की निवडून निवडून ते शंभर टक्के येणार. असं महेशभाईंनी वगैरे त्यांच्यासाठी ते काम केलेलं आहे आणि त्यांच्यात काय अं, दुमत नाही आहे.
आपल्या गावातून कशा प्रकारे मतदान त्यांना पडेल?
आमच्या गावातून शंभर टक्के मतदान त्यांना पडणार. आमच्या टाकेडे गावातून शंभर टक्के त्यांना मतदान पडणार. आमचे गुरुजी आहेत, महेशभाई आहेत आणि आता सगळे एकत्र झालेलो आहोत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे जोरदार वाहत आहेत मंडणगड तालुक्यात आणि हे असताना नामदार योगेश कदम यांनी शिवसेनेकडून अधिकृत उमेदवार म्हणून दीपक मालुसरे यांना उमेदवारी दिलेली आहे व जिल्हा परिषदसाठी अस्मिता केंद्रे यांना दिलेली आहे.
केंद्रे.
तर या उमेदवारांबद्दल आपण काय सांगाल?
मालुसरे म्हणून जर हा सांगायचं म्हटलं तर ते तळागाळात जा का जाऊन काम करणारा माणूस आहे आणि चांगल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये गल्लीमध्ये जाऊन सर्वांना भेटीगाठी देणारा माणूस. कामाच्या बाबतीत म्हणा तर त्यांना दिलेली कामं ते वेळेमध्ये काम पूर्ण करण्याची क्षमता आहे त्यांच्याकडे. आणि केंद्रे मॅडमचं बोलाल तर ते अगोदरसुद्धा ते तालुक्यामध्ये कार्यरत होते आणि आतासुद्धा त्यांना कार्य का म्हणजे क करण्याची शक्ती आहे त्यांच्याकडे. तळागाळात जाऊन लोकांना भेटीगाठी देऊन कामं करण्याची क्षमता आहे त्यांची.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत, तर जिल्हा परिषदेतून अस्मिता केंद्रे म्हणून या उमेदवार आहेत, तर पंचायत समिती भिंगळोली गणातून दीपक मालुसरे हे पिंपळोली गावचे सुपुत्र हे उमेदवारी दिलेली आहे. तर तुमच्या गावचे सुपुत्र दीपक मालुसरे यांना शिवसेनेकडून नामदार योगेश कदम यांनी अधिकृत उमेदवारी दिलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी माजी शाखा प्रमुख सुरेश मालुसरे, कित्येक वर्ष मी सेनेचंच काम करतो आहे आणि आमचे भाऊ दीपक मालुसरे हे जवळजवळ प पंधरा एक वर्षे आज सेनेचं काम करत असताना काही दिवस त्यांनी पाच वर्षे दहा वर्षे सरपंचाची काम केलेलं आहे. तर त्यांचे कामाची कामाचं जर बोलाल तर ते फार काम करणारे व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती खरोखरच आता जर समजा आमच्या गावातून ते तालुक्यावर जात असेल तर आम्ही एकमताने आमच्या सर्व गावातून निर्णय घेतलेला आहे की दीपक मालुसरे यांना आपण कुठच्याही परिस्थितीत निवडून आणायचे आहे. तर आम्ही सर्व संपूर्ण ग्रामस्थ गावातील आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि ते निवडून येतील ही आम्ही आशा करतो आणि ते यावेत.
लहानपणापासून तुम्ही दीपक मालुसरेंना पिंपळोली या गावी पाहत आहात.
अहो, लहानपणापासून आज आम्ही लहानपणापासून त्यांची वर्तणूक किंवा काही गोष्टी त्यांच्या आम्ही पाहिलेल्या आहेत. तर त्या व्यक्ती व्यक्ती फार आणि सुशिक्षित आहे, शिक्षण आहे त्यांचं आणि शिकलेली व्यक्ती खरोखर गावामध्ये जर ज- गावामध्ये जर एक चांग मोठ्या उच्च पदावर जर गेली तर ती व्यक्ती काहीतरी घरा आपल्या गावाचा विकास करू शकते असे अशा हेतूने आम्ही त्यांना खरोखरच ते निवडून येतील आणि अशी आम्ही आशा करतो आहे.
गावाचा विकास.
आशा नाही, ते येणारच असे आम्ही आशा बाळगून तर दीपक मालुसरेंना आम्ही भरघोस मताने आमच्या गावातून निवडून देऊ आणि आम्ही त्यांनाच मतदान करू असं तुम्हाला सुचवतो मी.
आज आपण भिंगळोली गणातील पिंपळोली या गावी आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे वाहतात. नूर मोहम्मद मालवणकर, ज्येष्ठ कार्यकर्ते राष्ट्रवादीचे, काँग्रेस चे कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत.
मालवण काँग्रेस.
त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या आज पिंपळोली गावचे सुपुत्र दीपक मालुसरे यांना अधिकृत उमेदवारी नामदार योगेश कदम यांनी दिलेली आहे, तर ते उमेदवार कसे आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
ते उमेदवार चांगले आहेत, आमचा संपूर्ण पाठिंबा आहे गावाचा. हां, आणि आम्ही एकमताने त्यांना निवडून आणायची इच्छा आहे.
तुमचं दीपक मालुसरे लहानपणापासून त्यांना बघत आहात या ठिकाणी,
आम आम आमचे संबंध आहेत, त्यांच्या वडिलापासून संबंध आहेत. आमचे सरपंच पण होतं, आज तालुक्याच्या डिस्ट्रिक्टवर काम करतो, आम्हाला कुठंतरी सपोर्ट करत राहतो.
ते निवडून आले तर तुमची या भागातली काय कामं होतील का?
निवडून आल्याच्यानंतर ते काय प्रश्न असतील ते त्यांच्याजवळ मांडून नाही केलं ते काय पुन्हा रूपी त्यांना उभी नाही करणार.
दुसरा विषय काही नाही.
मग आता तुम्ही काँग्रेसचं काम करत होतात, मग तुम्ही काँग्रेसबद्दल आता ह्या तालुक्यात काय परिस्थिती आहे?
हं. आता तालुक्यात काँग्रेस आपल्या ह्या तालुक्यात आता आहेच नाही, नष्ट झाली काँग्रेस. आहेच कुठे? सगळे काँग्रेसवाले जातात राष्ट्रवादीत, शिवसेनामध्ये.
आताचं जे निवडणूक होतात किंवा राजकारण आहे, या राजकारणावरती काय आपण सांगाल?
हा. हा राजकारण काय चांगलं आहे आणि हे जे काय आता उमेदवार जे उभे राहिले आहेत ते पण चांगले आहेत. हां, आणि आपल्या गावाचा विकास आणि तालुक्याचा विकास होण्यासाठी हे जे उमेदवार आहेत ह्यांनी काम करावा हीच इच्छा.
अस्मिता केंद्रे जिल्हा परिषदमधून उभे आहेत,
हां, तिला मी आज तीस वर्षापासून ओळख आहे माझी.
त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ती चांगली व्यक्ती आहे. कधी पण कुठला प्रसंग पडला तरी ती मोहरे धावते आणि आमच्या संघात येते.
त्यांना तुमची मदत होईल का?
हो, होणार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जोरदार मंडणगड तालुक्यात प्रचार चालू आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण कोकण नगरीमार्फत मुलाखती चालू आहेत. भिंगळोली पंचायत समिती गण पंचायत समितीमधून दीपक मालुसरे तर जिल्हा परिषदमधून अस्मिता केंद्रे हे उमेदवार योगेश कदम यांनी शिवसेनेकडून अधिकृत दिलेले आहेत.
बरोबर.
तर दीपक मालुसरे व अस्मिता केंद्रे या उमेदवारांबद्दल तुमचं मत काय?
प्रथमतः सांगतो तुम्हाला, दीपक मालुसरे हे ह्या पंचायत समिती भिंगळोली गणातून उभे आहेत आणि निश्चित रूपानं आम्हाला खात्री आहे, माननीय नामदार योगेश कदम यांनी इतकं काम केलेलं आहे तालुक्यामध्ये, या तिन्ही तालुक्यामध्ये, त्यामुळं खूप म्हणजे लो- संपूर्ण तालुका भगवामय केलेला आहे, शिवसेनेचं संपूर्ण वातावरण केलेलं आहे. त्यामुळे दीपक मालुसरे सुद्धा एक चांगला कार्यकर्ता आहे आणि ते चांगलं काम करत आहेत. प्रत्येक गावात सुखदुःखात सहभागी होऊन, लोकांच्या जीवात जाऊन, प्रेमात प्रेम प्रेमाने त्यांना जवळ करून खूप चांगल्या प्रकारे त्यांचं लोकमत आहे, काम करतायत आणि जी कामं आहेत ती कामं देखील चांगल्या प्रकारे करतायत, सहकार्य करतायत. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असल्यामुळं निश्चित रूपाने आम्हाला खात्री आहे, आम्ही दीपक मालुसरे हे निवडून येतीलच. आणि आम्हाला असं खात्री आहे की नुसतं निवडून यायचं नाही तर त्यांना चांगलं लीडने निवडून आणायचं आहे, असा आमचा प्रयत्न आहे आणि खूप ते चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळे निवडून येतील. त्याचबरोबर जिल्हा परिषदमध्ये अस्मिता केंद्रे ह्या देखील अतिशय उत्तम का कार्यकर्ते आहेत. त्या प्रथम काँग्रेसमध्ये होत्या, त्याही तिथे काम करत होत्या, तेव्हा त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि आता या शिवसेनेत आहेत. का शिवसेना ही एक विकासाची गंगा आहे. माननीय आमदार योगेश कदम हे चांगलं काम करत असल्यामुळे त्याही इकडे आलेल्या आहेत आणि त्याचाच फायदा घेऊन आज त्यांना देखील चांगलं मोठं लीड मिळून ते या ठिकाणी निश्चित रूपानं निवडून येतील अशी आमची खात्री आहे.